बाळूमामा रस्त्यानं चालले होते आणि एका शेतामध्ये बापाचे आणि लेकाचे भांडणं चालू होती. मामा म्हटले, का बरं एवढं जोराजोराने भांडतात? मामा तिथं गेले आणि म्हटले, का रे का बरं भांडणं खेळतात? बाप सांगत होता, मामा इथं नागदेवताचं घर आहे, वारुळ आहे आणि हा मुलगा खुशाल त्याच्यावरून नांगर घालायचा म्हणतोय. मी त्याला सांगतोय, अरे घालू नको, नागदेवताचं घर आहे, घालू नको बाबा त्याच्यावरून नांगर, पण तो ऐका ना. त्यावेळेस मामाने सांगितलं त्या पोरांना, अरे सोकाळीच्यानो, बाप सांगतोय तर ऐका की, बापाचं ऐकलं पाहिजे बरं का महाराज. ज्या ज्या पोरांनी बापाचं जीवनामध्ये ऐकलं नाही ना, त्यांचं वाटोळं झालं महाराज. तो कसा का असा ना, तो शिवा देणारा असू द्या, तो रागवणारा असू द्या, पण त्याचं ऐकलं पाहिजे. त्याचं जर ऐकलं ना, तुम्ही निश्चित यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत. ऐका, त्या पोराने बापाचं ऐकलं नाही, त्या वारुळावरून नांगर घातला. नांगर चालू होता, सगळे लोक पाहत होते. मामाचं सुद्धा त्या पोरांनी ऐकलं नाही. नांगर चालू होता, सगळे लोक पाहत होते. मामा त्या नांगरासमोर जाऊन उभे राहिले आणि असा नांगर त्या वारुळावरून गेला आणि मामाने समोर असे हात केले, तर मामाच्या हातामध्ये अजूत मेंढी माऊली येऊन पडली. म्हणून त्या मेंढे माऊलीची निर्मिती कुठून आहे? वारुळातून मेंढे माऊलीची निर्मिती आहे महाराज. बरोबर आहे का नाही? सगळ्यात पंढरपूरचे एक नंबरचे वारकरी कोण आहेत? भगवान शंकर आहेत ना. पण बाळूमामा ही शंकराचा अवतार आहेत, त्यामुळं पंढरपूरचे वारकरी माझे बाळूमामा आहेत महाराज. पहिले वारकरी माझे बाळूमामा आहेत महाराज. मेंढ्या माऊलीचा जन्म वारुळातून झाला. नंतर मामाने ठरवलं आता आपण मेंढ्या करायच्या. भरपूर मेंढ्या होत्या मामा मामांकडं, भरपूर मेंढ्या होत्या मामांकडं. दोनशे ते तीनशे मेंढ्या मामांकडं होत्या महाराज. एकदा काय झालं, आपल्याकडं आता कसा पाऊस पडतो तसा मामाच्या काळामध्ये पाऊस पडलेला होता, भरपूर पाऊस झालेला होता महाराज. आता मेंढ्यांच्या पोटाला पाणी लागायला लागलं. मामाला वाटलं आपण काहीतरी केल्याशिवाय जमणार नाही. मामा म्हटले आपण, मामाने एक निर्णय घेतला. मामा म्हटले आता आपण या सगळ्या मेंढ्या घेऊन कुठं जायचं? कर्नाटकात जायचं. मामाने मेंढ्या घेतल्या, चालत चालत निघाले. मेंढ्याची जात अशी, एक मेंढी पुढे निघली का सगळ्या मेंढ्या निघतात. मेंढ्या चालत होत्या, मामाही चालत होते, पण जाता जाता त्यांना घटप्रभा नावाची नदी लागली. कोणती? आणि नदीला इतका पूर आलेला होता, मामांना मेंढरं घेऊन ती नदी पार करायची होती, पलीकडे जायचं होतं. पण इतका पाऊस आणि इतका पूर कसे जातील? मग तिथं एक नावाड्या होता, तिथं एक नावाड्या होता. त्या नावाड्याला म्हटले, हे नावाड्या इकडे. तो आला. एवढ्या मेंढ्या पलीकडे नेऊन पोहोच करतो का? तो म्हटला ठीक आहे मामा. त्यानं ठरवून घेतलं बरं का मामाकडून. तो म्हटला, मामा बारकाल्या मेंढ्या चाराण्या, मोठाल्या मेंढ्या मोठाल्या मेंढ्या आठाण्याला. मामा म्हटले बरं ठीक आहे. प्रत्येक मेंढी टाकायचा, प्रत्येक मे प्रत्येक वेळेस मामा म्हटले बरं ठीक आहे, प्रत्येक वेळेस दहा दहा पाच पाच मेंढ्या नेऊन सोडायचा. पण ट्रिपा चालू होत्या आणि अर्ध्यात गेल्याच्या नंतर त्या नावड्याच्या मनामध्ये पाप आलं आणि त्या नावड्याने काय केलं, मेंढ्या खाली सोडल्या. नावड्याने काय केलं, काही मेंढ्या पाण्यातच टाकून द्यायला लागला. हे मामाने पाहिलं आणि महाराज मामाला सगळं कळतं बरं, मामाने लांबूनच पाहिलं. तिथं कडाला जाऊन तो पोहोचला ना, पोहोचल्याच्या नंतर मामाने काय पोहोचला ना, आता एक जर नावाडी जर एक एकटा जर असला नावेमध्ये तो उतरत असतो आणि हात उतरत असतो आणि अशी नाव हाताने ओढत असतो. मामाने ते पाहिलं आणि मामाने तिकडून नुसती हवा फुकली तर त्याचा असा हात चेंगारला ना महाराज, ती नाव ओढताना असा हात चेंगारला, तो मोठ्या मोठ्याने बॉम्बला लागला, मामा वाचवा, मामा वाचवा. त्यावेळेस मामासोबत जो सेवक होता ना तो म्हटला, हो मामा त्याचा हात चेंगारला की त्याला वाचवा ना. मामा म्हणले चेंगारला नाही, मुद्दाम चेंगरीला का, तू पाहिलं नाही का त्यानं मेंढ्या आपल्या पाण्यात सोडून दिलेल्या. तो सेवक म्हटला हो मामा खरं आहे तुमचं. मग तो म्हटला मामा अहो याच्या कशाला नादी लागले तुम्ही, तुम्हीच करा की रस्ता जाण्यासाठी आपल्याला. मामा म्हटले अरे हे तर लक्षातच नाही माझ्या. मामाने काय केलं, भंडाऱ्याची ताकद पहा बरं किती आहे, ताकद किती आहे पहा. मामानं भंडारा काढला आणि असा पाण्यामध्ये टाकला तर भगवान परमात्म्याची करुंगळी जशी यमुनामाईमध्ये बुडली होती ना, त्यावेळेस यमुनामाईनं जशी जागा दिली ना जाण्यासाठी, तसं या घटप्रभा नावाच्या नदीमध्ये मामांचा भंडारा पडला तर पाणी धो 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 वाहणारं पाणी पाणी जागा देऊ लागलं महाराज, अशी जागा देऊ लागलं सगळ्या मेंढ्या आणि मामा मेंढ्या आणि मामा नदी पार करून गेले. ही मामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे महाराज, सोपं नाही बरं.